नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्तच असणार खात्री आहे. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या मंत्र्यांबद्दल. एकोणचाळीस मंत्र्यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली आणि ह्या एकोणचाळीस मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेत असताना महाराष्ट्रातल्या अनेक दिग्गज नामांकित अशा सगळ्या नेते मंडळींना घरी बसायची सुद्धा वेळ या एकोणचाळीस मंत्र्यांनी आणलेली आहे. आणि एकंदर एकोणचाळीस मंत्री कोण, भारतीय जनता पक्षाचे एकोणीस मंत्री नेमके शपथ घेणारे कोण, राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून साधारणपणे नऊ मंत्र्यांनी शपथ घेतली ते नेमके कोण, आणि शिंदेच्या शिवसेनेकडून अकरा मंत्र्यांनी शपथ घेतली ते नेमके कोण, आणि घरी नेमकं कोणाकोणाला बसावं लागलेलं आहे, या सगळ्यावरतीच आज आपण सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, साधारणपणे आता एक महिना होत आला आपण सगळ्यांनी मतदान करून आणि तेवीस तारखेला गेल्या महिन्यामध्ये निकाल लागलेला होता आणि तेव्हापासून ते आतापर्यंत मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार, नेमक्या मंत्रिपदाच्या शपथा कोणी कोणी घेणार, असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनामध्ये पडत होते. मात्र मागच्या वेळेला सुद्धा अनेकांनी स्वतःचे कोट सुद्धा शिवून ठेवलेले होते, मात्र त्यांना मंत्रिपदाची शपथ काही घेता आलेली नव्हती. अनेक जण होते वाट बघत होते, मला आज मंत्रिपद मिळेल, उद्या मंत्रिपद मिळेल, मात्र ती वाट बघत बघत कधी ती अडीच वर्ष मधली गेली हे त्यांनाही कळलं नाही. मात्र आता काहींच्या मनामध्ये असणारी ती धास्ती दूर झालेली आहे, काहींच्या इच्छा पूर्ण झाल्या आणि काहींच्या अपेक्षा सुद्धा पूर्ण झाल्या. एकंदर बघितलं तर या महायुतीच्या सरकारला एक चांगलं मत, मोठं बहुमत महाराष्ट्रामध्ये मिळालेलं होतं आणि या बहुमतानंतर मंत्रिमंडळ विस्तार लगेच व्हायला हवा होता, पण तो झाला नाही, हरकत नाही, उशिरा झाला, परंतु व्यवस्थित पद्धतीने होतोय हे महत्वाचं आहे. आणि महाराष्ट्रातले महत्वाचे प्रश्न लवकरच येणाऱ्या काळामध्ये मार्गी लागतील हे असे आपण अपेक्षा या सगळ्याच्या माध्यमातून करू शकतोय. मग आता मंत्रिमंडळामध्ये नेमकी मंत्रिपदं कोणाकोणाला मिळाली हे सगळ्यात पहिल्यांदा समजून घ्यायचं असेल तर सर्वाधिक मंत्रिपदं ही भाजपला मिळाली. साहजिकच एकूण वीस मंत्रिपदं आज भाजपच्या वाट्यामध्ये आली आणि त्यातली एक म्हणजे मुख्यमंत्रीपद आणि त्या व्यतिरिक्त एकोणीस मंत्रिपदं ही भाजपला मिळालेली आहेत. त्यापैकी सोळा ही कॅबिनेट दर्जाची मंत्रिपदं आहेत आणि तीन राज्यमंत्री पदं आहेत. त्यानंतर जर बघितलं तर शिंदेच्या शिवसेनेला तब्बल बारा मंत्रिपदं मिळालेली आहेत, त्यापैकी एक स्वतः उपमुख्यमंत्रीपद आणि त्या व्यतिरिक्त अकरा मंत्रिपद आहेत. त्याच्यामध्ये अकरा मंत्रिपदांमध्ये शिंदेच्या एकूण कॅबिनेट मंत्री आहेत नऊ आणि राज्यमंत्रीपद दोन देण्यात आलेले आहेत. आणि अजितदादा गट राष्ट्रवादी यांना एकूण आठ कॅबिनेट मंत्रिपद, एक उपमुख्यमंत्रीपद आणि त्याचबरोबर एक राज्यमंत्रीपदाचा दर्जा देण्यात आलेलं आहे. अशी दहा मंत्रिपदं अजितदादांना मिळालेली आहेत. मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाच्या काही नावांचे पत्ते कट झालेत, त्यांच्यावरती सुद्धा आपण सुरुवातीला बोलणार आहोतच. मात्र आपण पक्षानुसार जाऊयात. पहिल्यांदा भारतीय जनता पक्षातून कोणाचे पत्ते कट झाले आणि नवीन नावं काही या मंत्रिमंडळामध्ये आपल्याला दिसणार आहेत, ती नेमकी कोण आहेत हे सुद्धा सगळ्यात पहिल्यांदा समजून घेऊया. भारतीय जनता पक्षानं काही महत्त्वाच्या नावांना बाजूला ठेवलं, म्हणजे ज्यांनी शपथ घेतली नाही अशी जर नावं बघायची असतील, जे मागच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते, अशामध्ये जर बघितलं तर सुधीर मुनगंटीवार असतील, एक मोठा चेहरा भाजपचा, याला मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलेला आहे. त्यानंतर रवींद्र चव्हाण हे मंत्रिपदाची शपथ घेतील असं साहजिकच सगळ्यांना वाटत होतं, मात्र त्यांना सुद्धा मंत्रिपद देण्यात आलेलं नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहित असेल तर संजय कुटे यांना सुद्धा मंत्रीपद मिळेल असं वाटत होतं, परंतु त्यांना सुद्धा मंत्री पदापासून लांब ठेवण्यात आलेलं आहे. विजयकुमार गावित असतील किंवा सुरेश खाडे असतील, या सगळ्यांना मंत्रिपदापासून लांब ठेवलंय. म्हणजे सुरेश खाडेंसारखा माणूस जो मागच्या वेळेला आपण पाहिला असेल तर मिरजेतून सातत्याने तिसऱ्या चौथ्या टर्मला ते सातत्याने निवडून येतात, मंत्रिपद भोगतात, मात्र तरी सुद्धा त्यांना मंत्रिपदापासून लांब ठेवण्यात आलेलं आहे. कामगार मंत्रिपद माझ्या अभ्यासानुसार त्यांच्याकडे होतं आणि त्यांना त्या मंत्रिपदापासून लांब ठेवण्यात आलेलं आहे. संजय कुटेंचं असेल किंवा इतरांचं सुद्धा. म्हणजे ही पाच मोठी नावं भारतीय जनता पक्षानं मंत्रिपदापासून लांब ठेवलेली आहेत. त्यातल्या त्यात रवींद्र चव्हाणांच्या बाबतीत अशी चर्चा केली जाते की भारतीय जनता पक्षाकडून ज्या पद्धतीने आपण बघितलं असेल तर बावनकुळेंनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली, याचा अर्थ जे की प्रदेशाध्यक्ष पद भारतीय जनता पक्षाचं आहे ते कदाचित असं म्हटलं जातंय की रवींद्र चव्हाणांकडे जाईल आणि त्यामुळे त्यांना मंत्रिपद देण्यात आलेलं नाहीये. आता थोड्याच दिवसांमध्ये आपल्याला ते कळेल की खरंच प्रदेशाध्यक्ष पदासाठी त्यांना मंत्रिपदापासून लांब ठेवलं का, हे आपल्याला कळणारच आहे. तर यानंतर मित्रांनो आपण शिंदेच्या शिवसेनेकडे जाणार आहे. शिंदेच्या शिवसेनेला एकूण बारा मंत्रिपदं देण्यात आलेली आहेत. त्यातले एक उपमुख्यमंत्री पदाची शपथ पहिलाच शिंदेंनी घेतलेली आहे. मात्र त्या व्यतिरिक्त जी मंत्रिपदं शिंदेंना देण्यात आलेली आहेत त्या मंत्रिपदांपैकी नऊ ही कॅबिनेट दर्जाची मंत्रिपदं आहेत आणि दोन ही राज्य मंत्रिपदाची आहेत आणि तीन जणांचे पत्ते शिंदे गटातून कट झालेले आहेत. ते तीन जणांचे पत्ते कोणाचे कट झाले तर सगळ्यात महत्त्वाचं पहिलं नाव आपण घेऊ शकतोय अब्दुल सत्तार. सातत्यानं काही वक्तव्य असतील, काही गोष्टी असतील, काही टीकात्मक बोलणं असेल, या सातत्यानं घडणाऱ्या गोष्टींमुळे, शिवीगाळीचा प्रकार असेल, अशा अनेक गोष्टींमुळे अब्दुल सत्तारांचं नाव सातत्यानं समोर येत होतं आणि यामुळं त्यांच्या नावाला विरोध हा भारतीय जनता पक्षाकडून केला जातोय असं अनेकदा म्हटलं जात होतं आणि त्यामुळेच ठीक आहे त्यांचं नाव हे मंत्रिपदाच्या यादीतून बाजूला केलं गेलंय आणि त्यांना घरी बसण्याची वेळ आज मंत्रिपदाशिवाय, म्हणजे आज काम करतील आमदार म्हणून, परंतु मंत्रिपद त्यांना मिळणार नाहीये. दुसरं महत्वाचं नाव जर कुठलं असेल तर ते म्हणजे तानाजी सावंत. आपल्या सगळ्यांना माहिती असेल तानाजी सावंतांचं सुद्धा हेच झालं होतं, सातत्यानं वादग्रस्त वक्तव्य करणं असेल, अजितदादांच्या बाबतीत बोलणं असेल, धाराशिव परांडा मतदारसंघातून ते येत होते. मला जेवढा आठवतंय आरोग्याच्या संदर्भातलं त्यांना एक मंत्रीपद सुद्धा देण्यात आलेलं होतं आणि इतकं चांगलं काम करत असताना, चांगलं पद असताना त्याला योग्य न्याय दिला गेला नाही अशा पद्धतीनं त्यांच्यावरती सातत्यानं टीका केली जात होती आणि म्हणून आणि सातत्यानं वादग्रस्त वक्तव्य यामुळे त्यांना त्या मंत्रिपदापासून लांब ठेवलं गेलंय असंही म्हटलं जातंय. आणि त्या व्यतिरिक्त अकरा मंत्रिपदं कुणाला दिली याच्यावरती आपण पुढे बोलणारच आहोत. पहिल्यांदा आणखीन एक राष्ट्रवादी अजितदादा गटातून सुद्धा काही नावं, काही म्हणण्यापेक्षा फार मोठी नावं ही बाजूला सारली गेली, ती कोणती आहेत? तर सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे शरद पवारांचे निकटवर्तीय असं म्हणून ओळखलं जाणारे दिलीप वळसे पाटील यांना मंत्रिपदापासून डावलण्यात आलेलं आहे. त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली नाहीये. दुसरं महत्त्वाचं नाव सांगावं लागेल, या राज्यातलं एक ओबीसी मोठा चेहरा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात होतं ते म्हणजे छगन भुजबळ, येवला मतदारसंघ, त्यांना सुद्धा मंत्रिपदापासून लांब ठेवण्यात आलेलं आहे. आज राष्ट्रवादीची एक मोठी नागपूरमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती असेल तर राष्ट्रवादीचा एक मोठा मेळावा झाला, त्याच्यामध्ये सुद्धा तिथं सुद्धा छगन भुजबळ उपस्थित नव्हते. याचा अर्थ येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यामध्ये मोठी बंडाळी होऊ शकते याचे संकेत इथं दिसत आहेत. कारण अजित पवारांच्या त्या सभेला सुद्धा किंवा त्या मेळाव्याला सुद्धा छगन भुजबळ उपस्थित नव्हते, शपथविधीला सुद्धा छगन भुजबळ उपस्थित नव्हते, त्यांना मंत्रिपदासाठी फोन गेलेला नाहीये. अर्थात हा मोठा एक म्हणतात ना की राजकारणाचा टर्निंग पॉइंट ठरू शकतोय असं आमचं मत आहे. आणि त्याचबरोबर आणखीन काही चेहरे असतील ज्याच्यामध्ये संजय बनसोडे असतील किंवा धर्मराव बाबा आत्राम असतील, यांना सुद्धा मंत्रिपदापासून लांब ठेवण्यात आलेलं आहे. अनिल पाटलांना सुद्धा मंत्रिपद देण्यात आले नाही. असे काही महत्त्वाचे चेहरे आहेत की ज्यांना मंत्रिपदापासून बाजूला ठेवलं गेलं आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की मग मंत्रिपदाची माळ पडली तर कोणाच्या गळ्यात काय गळ्यात, आणि महत्त्वाचं म्हणजे काही नवीन लोकांना सुद्धा या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये एक चांगली संधी ही मिळालेली आहे असं सांगण्यात आलं. अजितदादांकडून सुद्धा वक्तव्य करण्यात आलं किंवा स्वतः संजय शिरसाट बोलून दाखवले किंवा शिंदेच्या सुद्धा काही मंत्र्यांनी सुद्धा हे बोलून दाखवलं की असं ठरलंय, म्हणजे ह्या मंत्रिमंडळाची जर यादी पाहिली असेल तर असं ठरलंय की अडीच अडीच वर्षांचा मंत्रिमंडळाचा कार्यकाळ या सगळ्या मंत्र्यांना, म्हणजे जे काही महत्वाचे आहेत शिंदेच्या गटामध्ये असतील किंवा अजितदादांच्या या पक्षामध्ये राष्ट्रवादीमध्ये असतील, अडीच अडीच वर्षांचा कार्यकाळ या सगळ्यांना देण्यात आलेला आहे. परंतु काही जणांनी असं म्हटलं, म्हणजे स्वतः संजय शिरसाट म्हणाले की असं नाही आहे की अडीच वर्षच आहेत किंवा पाच वर्षच आहेत, तर काही जणांचा कामकाज ही योग्य नसेल तर सहा महिन्यामध्ये सुद्धा त्याला त्याच्या मंत्रिपदापासून बाजूला करण्यात येईल. अर्थात सगळ्यांनी चांगलं काम करावं तरच तुम्हाला त्या मंत्रिपदावरती टिकता येईल, अशा पद्धतीचा क्रायटेरिया आता या मंत्रिमंडळामध्ये या सगळ्या जागांवरती या माणसांच्या नियुक्त्या करत असताना, या सगळ्या नेत्यांच्या आमदारांच्या नियुक्त्या करताना एक क्रायटेरिया घालण्यात आलेला आहे. आणि त्याचा विचार म्हणून तरी काय असे ना, लोकांची चांगली कामं करण्यासाठी हे सगळे नेते, हे सगळे मंत्री प्रयत्न करतील असं आपण समजू शकतो. परंतु अगदी दोनच आणि अडीचच वर्ष आहेत म्हणून वाटेल ते करायचं, कसं बाबा माझं घर भरेल या भूमिकेतनं कोणी काम करत असेल तर साहजिकच त्याचा तोटा राज्याला होणार आहे, तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य जनतेला होणार आहे, हे लक्षात घ्यावं लागेल. मग भारतीय जनता पक्षाकडून ज्यांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली ती नावं नेमकी कोण होती? तर सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे पहिल्यांदाच बावनकुळेंनी मंत्रिपदाची शपथ घेतली. चंद्रशेखर बावनकुळे यांना मंत्रिपद देत असताना कदाचित विचार केला जात असावा की संघाचा एक महत्त्वाचा चेहरा आहे आणि त्याचबरोबर एक तेली समाजाचा एक मोठा चेहरा म्हणून नागपूरमध्ये त्यांची असणारी ताकद, या सगळ्या गोष्टींचा विचार करता बावनकुळेंना सगळ्यात पहिल्यांदा मंत्रिपदासाठी एक संधी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मंत्रिपदाची शपथ घेत असताना महत्त्वाचं नाव आपल्या सगळ्यांना समोर दिसलं असेल तर ते म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील. शिर्डीमधून ते येतात. साधारणपणे भाजपला आज शिर्डी शिर्डी असेल किंवा नगर पूर्ण जिल्हा असेल तर त्या सगळ्या भागामध्ये स्वतः थोरातांना सुद्धा क्षय देण्यामध्ये सुद्धा राधाकृष्णन विखे पाटलांचं फार मोठं काम तिथं आहे आणि त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींचा विचार करता त्यांना हे मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. ते कुठलं मंत्रिपद त्यांना मिळतं हे थोड्याच दिवसात क्लिअर होईल, परंतु त्यांनी आज मंत्रिपदाची शपथ सुद्धा घेतलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चंद्रकांत दादा पाटील कोल्हापूरचे आहेत, परंतु ते कोथरूड पुणे मतदारसंघात कोथरूडमधून सातत्यानं दुसऱ्या टर्मला ते निवडून आलेले आहेत आणि सातत्याने ते तिथंच काम करतायत आणि तिथूनच त्यांना पुन्हा एकदा विधानसभेवरती जाण्याची संधी मिळालेली आहे. आणि पुन्हा एकदा म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती असेल संघाचा एक मुख्य चेहरा, त्याचबरोबर मराठा चेहरा म्हणून चंद्रकांत दादा पाटलांकडे पाहिलं जातं. मराठा आरक्षणाच्या संदर्भातली समिती नेमण्यात आली होती, त्याचं सुद्धा प्रमुख पद त्यांच्याकडे देण्यात आलेलं होतं. तर असा एक चेहरा म्हणून चंद्रकांत दादांकडे पाहिलं जातं आणि ते पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ घेताना सगळ्यांना दिसले असतील. त्यानंतर गिरीश महाजन यांना सुद्धा आज यांनी सुद्धा आज मंत्रिपदाची शपथ घेतली. याच्यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते जळगाव जामनेर मतदारसंघामधून निवडून येत आहेत सातत्यानं. तिसऱ्यांदा ते मंत्रिपदाच्या शपथ घेत होते. फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला वाढवण्यासाठी असेल, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाला वाढवण्यासाठी असेल, त्यांचं महत्त्वाचं योगदान भारतीय जनता पक्षामध्ये राहिलेलं आहे आणि त्याचीच की काय पोचपावती म्हणून आज गिरीश महाजन यांना सुद्धा मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात घालण्यात आलेली आहे. आणखीन एक महत्त्वाचं नाव म्हणजे अतुल सावे, छत्रपती संभाजीनगर पूर्व मतदारसंघातून यांना सुद्धा एक आज मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडलेली आहे. मराठवाड्यातला एक मुख्य चेहरा भाजपचा म्हणून आणि त्याचबरोबर माळी समाजाचा एक मुख्य चेहरा म्हणून अतुल सावेंकडे पाहिलं जाते आणि त्यांना सुद्धा आज मंत्रिपद देण्यात आलेलं आहे, किंबहुना त्यांनी ती शपथ घेतलेली आहे. त्यानंतर आज ज्यांनी शपथ घेतली मंत्रिपदाची त्याच्यामध्ये गणेश नाईक यांचं सुद्धा एक नाव महत्त्वाचं आहे. गणेश नाईक हे ठाणे ठाण्याच्या बेलापूर मतदारसंघामधून येतात. चौथ्यांदा ते आमदार तिथून झालेले आहेत, चार वेळा आमदार झालेले आहेत आणि दोन वेळा ते ऐरोली या मतदारसंघामधून आमदार झालेले आहेत आणि अशा पद्धतीनं सहा वेळा आमदार राहिलेले गणेश नाईक यांच्या गळ्यामध्ये सुद्धा आज मंत्रिपदाची माळ पडलेली आहे. अर्थात ठाण्यामध्ये स्वतःची ताकद भाजप वाढवण्यासाठी येणाऱ्या महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून मंत्रिपद मुंबई असेल, ठाणे असेल अशा ठिकाणी देताना दिसतीये. हे तुम्हाला मंत्री यांची यादी जर पाहिली तर लक्षात येईल. याच्या पुढचं लगेच नाव जर घ्यायचं असेल तर मंगलप्रभात लोढा, म्हणजे मलबार हिल इथून एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते सातत्यानं निवडणूक लढवतात आणि जिंकून सुद्धा येतात आणि मुंबईमधला एक महत्वाचा चेहरा म्हणून मंगलप्रभात लोढांना ओळखलं जातं आणि त्यांना सुद्धा मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात घातलेली आहे. म्हणजे अतुल सावे असतील, सॉरी गणेश नाईक असतील, मंगलप्रभात लोढा असतील किंवा त्याच्याही पुढे जाऊन आणखीन काही मंत्रिपद आहेत जी मुंबई आणि ठाण्याला गेलेली आपल्याला पाहायला मिळतील. यानंतर सातारमधून सातारा जावळी मतदारसंघातून शिवेंद्रराजे भोसले, छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज पाचव्यांदा निवडून आले, विधानसभेवरती ते गेले होते, कधी राष्ट्रवादी तर कधी भाजप अशा पद्धतीचा त्यांचा प्रवास राहिलेला आहे. मात्र त्याच शिवेंद्र राजेंनी एक मोठं लीड घेऊन सातारा जावळी मतदारसंघातून विजय मिळवला आणि त्यांच्या गळ्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षानं या मंत्रिपदाची माळ घातलेली आहे. विशेष म्हणजे सातारा जिल्हा सुद्धा एक लक्षणीय जिल्हा ठरलेला आहे, कारण शिंदेकडून असेल किंवा अजितदादांकडून असेल किंवा भाजपकडून असेल मोठ्या प्रमाणात साताऱ्यावरती मंत्रिपदांचा वर्षाव झालेला आहे. अनेकांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाच्या माळा सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा पडलेल्या आहेत. यानंतर जयकुमार रावल यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. सिंदखेडा मतदारसंघातून चौथ्यांदा ते आमदार झालेले आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये सातत्यानं भारतीय जनता पक्ष वाढवण्यासाठी जयकुमार रावल यांच्याकडून प्रयत्न केला जातात आणि चांगल्या पद्धतीने ते काम करतायत. यानंतर पंकजा मुंडे हे महत्वाचं नाव भारतीय जनता पक्षातलं, महिलांमधलं आणि ओबीसी वर्गातलं एक महत्वाचं नाव म्हणून पंकजा मुंडेंकडे पाहिलं जातं. वंजारी समाजाचं असणारं मोठं वोट बँक यांना पकडून ठेवण्याचं काम हे आजपर्यंत पंकजाताईंनी केलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता त्यांच्या गळ्यामध्ये सुद्धा मंत्रिपदाची माळ पडलेली आहे. एकोणीसला ते विधानसभा हरलेल्या होत्या, चोवीसला लोकसभेला त्या उभ्या राहिल्या तरी सुद्धा हरलेल्या होत्या, मात्र तरी सुद्धा त्यांना विधान परिषदेवरती घेऊन त्यांचं पुनर्वसन करून त्यांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ घालण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे या मंत्रिमंडळाच्या शपथविधीला जर पाहिलं असेल तर पंकजा मुंडे सुद्धा मंत्री झाल्या असते झाल्या, मात्र त्याचबरोबर त्यांचे बंधू अर्थात धनंजय मुंडे सुद्धा मंत्री झालेले आहेत. अजित पवार गटाकडून त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे, ते आपण पुढे बोलणार आहोतच. तर पंकजा मुंडेंनी एक शपथ घेतलेली आहे. बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याकडून लोकसभेला त्या पराभूत झाल्या होत्या, मात्र तरी सुद्धा त्यांना भारतीय जनता पक्षाकडून एक मोठा असं म्हणू शकतोय की पुरस्कार किंवा मोठा असं पद त्यांच्याकडे देण्यात आलेले आहे. यानंतर मुंबईमधलं जसं मगाशी मी म्हटलं आणखीन एक मंत्रीपद ते म्हणजे आशिष शेलार, वांद्रे पश्चिम मतदारसंघातून ते येतात. मुंबई भाजपचे अध्यक्ष म्हणून ते काम बघतायत. दुसऱ्यांदा ते मंत्रिपदाची शपथ घेत आहेत. एकदा फडणवीस सरकार होतं त्यावेळेला सुद्धा त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली होती. येणाऱ्या महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून त्यांना मंत्रिपद देण्यात आले असं सुद्धा जाणकार म्हणताना आपल्याला दिसतील. त्यानंतर अशोक उईके यांनी सुद्धा आज मंत्रिपदाची शपथ घेतली. यवतमाळ जिल्ह्यातून ते राळेगाव या मतदारसंघातून येतात आणि तिथून त्यांनी सुद्धा आज मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. विदर्भामध्ये पक्षवाढीच्या दृष्टीनं हे मंत्रिपद तिथं देण्यात आलेलं आहे. आदिवासी समाजाचा एक मुख्य चेहरा म्हणून सुद्धा अशोक उईकेंकडे पाहिलं जात आहे. यानंतर जयकुमार गोरे, जसं मी मगाशी म्हटलं की मुंबई आणि सातारा हे दोन जिल्हे जरासं मंत्रिपदामध्ये सरस दिसत आहेत. जयकुमार गोरे सातारा माण खटाव मतदारसंघातून ते येतात. माळी समाजाचा एक मुख्य चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे आणि त्यांना सुद्धा मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. माजी आमदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रयत्नामुळे त्यांना मंत्रिपद देण्यात आलं असं सुद्धा काहींचं मत येतंय. मात्र तरी सुद्धा त्यांनी केलेलं आजपर्यंतचं काम असेल, इतर सगळ्या गोष्टी असतील, त्याच्यामुळे त्यांना ते मंत्रिपद मिळाले असं आपण म्हणू शकू. या सम यानंतर महत्वाचं नाव आहे ते म्हणजे संजय सावकर यांचे भुसावळ इथून जळगाव मतदारसंघ, जळगाव जिल्हा इथून त्यांच्या सुद्धा गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ पडलेली आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे नितेश राणे, नारायण राणे यांचे चिरंजीव आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की महाराष्ट्रभर सातत्यानं ज्यांची वक्तव्य प्रसिद्ध होत असतात, टीकात्मक बोलणं असेल, कट्टर हिंदुत्ववादी भूमिका मांडणं असेल आणि उद्धव ठाकरेंना वाटेल त्या थराला जाऊन बोलणं असेल, किंबहुना त्यांना तोडीस तोड उत्तर देणं असेल, संजय राऊतांना तोडीस तोड उत्तर देणार असेल, हे सगळं जर करणारा भाजपमधला जर कुठला आता चेहरा असेल तर तो म्हणजे कट्टर हिंदुत्वाची चेहरा म्हणून समोर येतोय नितेश राणेंचा आणि त्यांना सुद्धा मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. भारतीय जनता पक्षाने हे का केलं असेल, कशासाठी केलं असेल हे तुम्ही समजू शकताच. त्यानंतर आकाश फुंडकर बुलढाणा खामगाव विधानसभा मतदारसंघ येथून त्यांना सुद्धा मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेलं आहे, मंत्रिपदाची शपथ त्यांनी घेतलेली आहे. तर हे सोळा मंत्री होते ज्यांनी कॅबिनेट मंत्र्याची शपथ घेतली. तीन मंत्री भाजपमधून असे आहेत की ज्यांनी राज्यमंत्रीपदाचा दर्जा त्यांना देण्यात आलेला आहे. त्यामध्ये माधुरी मिसाळ असतील, पर्वती विधानसभा मतदारसंघ पुण्यामधून चौथ्यांदा त्या आमदार म्हणून आल्या होत्या आणि पहिल्यांदा त्या मंत्री होत आहेत. संघाचा पाठिंबा त्यांच्या सातत्यानं सोबत राहिलेला आहे. एक महिला चेहरा म्हणून सुद्धा त्यांच्याकडे पाहिलं जाते. मेघना बोर्डीकर जिंतूर परभणीमधून एक मराठा चेहरा म्हणून आणि पंकजाताईंच्या गटाकडून त्या सातत्यानं काम करत आलेले आहेत, त्यांना सुद्धा मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेलं आहे आणि त्यांनी ही मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. त्यानंतर एकोणीसावा चेहरा म्हणजेच राज्यमंत्रीपदाचा ज्यांना दर्जा देण्यात आलेला आहे ते म्हणजे पंकज भोईर, वर्धा येथून त्यांना मंत्रिपदाचा दर्जा, राज्यमंत्रीपदाचा दर्जा देण्यात आलेला आहे. तर असे एकोणीस ही मंत्रिपद यांचे शपथा आज झालेले आहेत. त्यानंतर शिंदेकडून सुद्धा ज्या मंत्र्यांनी शपथ घेतली त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी मंत्रिपद स्वतःचं टिकवलं असे म्हणजे उदय सामंत यांनी रत्नागिरीमधून स्वतःचं मंत्रिपद टिकवलेलं आहे. चांगल्या पद्धतीने त्यांचं काम राहिलेलं आहे, संयमी पद्धतीने बोलणं राहिलेलं आहे, त्यामुळे कदाचित मंत्रिमंडळामध्ये दीपक केसरकरांना बाजूला सारलं, मात्र तरी सुद्धा कोकणातून उदय सामंत यांना मंत्रिमंडळामध्ये वर्णी त्यांची लागलेली आहे. त्यानंतर जसं साताऱ्यावरती मी सातत्यानं बोलतोय, शिंदेकडून सुद्धा शंभूराज देसाई पाटण विधानसभेमधून त्यांना मंत्रिपदाचा दर्जा पुन्हा एकदा त्यांचं मंत्रिपद राहिलेलं आहे आणि कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा त्यांना देण्यात आलेला आहे. मालेगावमधून, मालेगाव बाह्यमधून दादा भुसे शिंदेंच्या अगदी निकटवर्तीय आणि उपमुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून सुद्धा ज्यांच्याकडे सातत्यानं पाहिलं जात होतं ते म्हणजे दादा भुसे. असे दादा भुसे यांनी सुद्धा मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. पुन्हा एकदा ज्या नावावरती अनेक प्रश्न होते ते म्हणजे वादग्रस्त वक्तव्य करणारे असे गुलाबराव पाटील असं म्हटलं जात होतं, परंतु त्यांच्या नावावरती शंका असताना सुद्धा गुलाबराव पाटलांनी आज या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये स्वतः शपथ घेतलेली आहे मंत्रिपदाची आणि कॅबिनेट मंत्रिपद त्यांना सुद्धा मिळतंय. एक मंत्रिपद अनेक चर्चांमध्ये सांगितलं जात होतं की या व्यक्तीला मंत्रिपद मिळणार नाही, किंबहुना त्यांच्याकडून ते मंत्रिपद त्यांचं जे होतं ते सुद्धा ठाकरेंनी काढून घेतलेलं होतं, ते म्हणजे संजय राठोड. फार चर्चेत असणारं नाव आपल्या सगळ्यांना माहिती असेल. एक बंजारा समाजातला एक मोठा चेहरा तो आहे, मात्र तरी सुद्धा पूजा चव्हाणचं जेव्हा प्रकरण झालं होतं आणि चित्रा वाघ यांनी अख्खा महाराष्ट्र ज्या पद्धतीनं डोक्यावरती घेतलेला होता, त्यानंतर त्यांचं मंत्रिपद काढून घ्यावं लागलं होतं. या पातळीवरती त्या सगळ्या गोष्टी घडलेल्या होत्या. मात्र हेच संजय राठोड शिंदेच्या शिवसेनेसोबत जातात, आज युती सरकारमध्ये बसतायत आणि ते आज मंत्रिपदाची शपथ घेत होते आणि समोर चित्राताई वाघ बसल्या होत्या आणि त्या सगळ्या ऐकत होत्या. सगळ्यात महत्वाची चिंतनाची गोष्ट आहे की राजकारणात काही होऊ शकतं, त्यामुळे लोकांनी नेत्यांच्या बोलण्यामुळे किती उत्साही व्हावं याच्यावरती सुद्धा विचार करणं फार गरजेचं आहे असं वाटतंय. तर अशा संजय राठोड यांनी शपथ आज घेतलेली आहे. त्यानंतर संजय शिरसाट, आपल्या सगळ्यांना माहिती आहे मागच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये सुद्धा ज्यांची इच्छा होती, ज्यांना मंत्रिपद मिळेल असं वाटत होतं ते संजय शिरसाट मंत्रिपदापासून वंचित राहिलेले होते. मात्र अडीच वर्ष वाट पाहिल्यानंतर छत्रपती संभाजीनगर पश्चिम मतदारसंघातून ते येतात, त्यांना अडीच वर्षानंतर आज मंत्रिपद मिळतंय. ते किती वर्षांसाठी राहते हे बघूयाच, मात्र त्यांना सुद्धा मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. त्यानंतर प्रताप सरनाईक ठाणे ओवळा माजीवाडा या मतदारसंघातून येतात. साधारणपणे बांधकाम व्यावसायिक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं आणि एक चांगला शिंदे गटाचा चेहरा, ज्या वेळेला उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीमध्ये गेलेले होते त्यावेळेला महाविकास आघाडीमध्ये जाण्यापेक्षा आपण भाजपसोबतच जाऊयात हे उद्धव ठाकरेंना पत्र लिहून सांगणारा जर व्यक्ती कोण असेल तर ते म्हणजे प्रताप सरनाईक होते आणि प्रताप सरनाईक यांना सुद्धा मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. मंत्रिपदावरती त्यांची वर्णी लागलेली आहे आणि आज त्यांनी ती शपथ घेतलेली आहे. जे ठाण्यामधलं हे सुद्धा एक मंत्रिपद आहे, म्हणजे ठाणे, मुंबई, सातारा याला सातत्यानं मत अधिक मिळते, मंत्रिपद अधिक मिळतात हे आपल्याला दिसतंय. त्यानंतर भरत गोगावले यांच्या नावासंदर्भानं चर्चा होतीच. मागच्या वेळेला कोट शिवून ठेवला होता, मात्र शपथ त्यांना घेता आली नव्हती. मात्र योगायोगाने यावेळेला कोटही शिवला आणि शपथही घेता आली, त्यामुळे कोट वाया गेलेला नाहीये. तर त्यांना रायगडमधून ते येतात आणि मागच्या वेळेला एस टी महामंडळ देऊन मंत्रिपदाचा दर्जा देऊन त्यांचं समाधान केलं होतं, मात्र यावेळेला मंत्रिपद, कॅबिनेट मंत्रिपद देऊन त्यांचं आत्मिक समाधान केलेलं आहे. आता बघूयात पुढे जाऊन काय होतंय. रायगडच्या पालकमंत्री पदावरून साहजिकच वाद होतील, त्यावरती ते स्वतःचा हक्क सांगतील, तिकडे तटकरे स्वतःचा हक्क सांगतील. बघूयात पुढे काय होतंय. त्यानंतर एक महत्वाचं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातलं नाव पहिल्यांदाच मंत्री पदा पदावरती घेतलं गेलं ते म्हणजे प्रकाश आबिटकर यांचं. राधा राधानगरी मतदारसंघातून ते निवडून येतात. के पी पाटील यांचा पराभव त्यांनी केला होता आणि एका चांगल्या मतांनी निवडून आले होते. तिथं तिहेरी निवडणूक झाली होती. के पी पाटील असतील किंवा त्याचबरोबर ए वाय पाटील असतील आणि आबिटकर अशा तिघांची तिहेरी निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी विजय प्राप्त केलेला होता. त्यानंतर राज्यमंत्री पद दोन देण्यात आलेले आहेत, त्यामध्ये आशिष जयस्वाल असतील रामटेक विदर्भमधून आणि त्याचबरोबर योगेश कदम दापोलीमधून, रामदास कदम यांचे चिरंजीव यांना सुद्धा मंत्रिपदाचा राज्यमंत्रीपदाचा दर्जा देण्यात आलेला आहे. तर अशी ही शिंदेकडून साधारणपणे अकरा मंत्रिपदांची शपथा आज घेतल्या गेल्या आणि याच्यामध्ये नऊ कॅबिनेट आणि दोन राज्यमंत्रीपदाचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यानंतर राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून सुद्धा आज मंत्रिपदाच्या शपथा घेतल्या गेल्या. साधारणपणे नऊ मंत्र्यांनी या मंत्रिपदाच्या शपथा घेतल्या. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव होतं ते म्हणजे हसन मुश्रीफ यांचं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल विधानसभा मतदारसंघातून हशम हसन मुश्रीफ निवडून आले होते. समरजित राजे घाटगे यांचा त्यांनी पराभव केला होता आणि सातत्याने एकोणीस वर्ष मंत्रिपदाची त्यांची राहिलेली आहेत. साधारणपणे चोवीस पंचवीस वर्ष ते आमदारकीची त्यांची राहिलेली आहेत आणि या सगळ्या कालखंडामध्ये एक चांगलं काम करणारा, लोकांचं काम करणारा, प्रत्येक प्रश्नावरती उत्तर असणारा, सातत्यानं कोल्हापूर असेल, त्यांचा कागल मतदारसंघ असेल किंवा मुंबई असेल, अशा अनेक ठिकाणी जनता दरबाराच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवणारा आणि कुठलाच प्रश्न कोणाचाही न तटवणारा असा एक चेहरा म्हणून मुश्रीफांकडे पाहिलं जातं. अशा या नेत्याला सुद्धा पुन्हा एकदा मंत्रिपदाची संधी मिळेल असं वाटत होतं आणि साहजिकच अजितदादा गटाकडून सगळ्यात पहिलं मंत्रिपदाची शपथ घेणारं नाव जर कोणतं असेल तर ते म्हणजे हसन मुश्रीफ यांचं होतं. त्यानंतर आदिती तटकरे यांनी सुद्धा मागच्या वेळेला महिलांच्या ह्या जो आपण लाडकी बहीण योजनेचा योजना आली याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका घेतलेली होती आणि त्यांना सुद्धा पुन्हा एकदा श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातून त्या येतात आणि त्यांनी सुद्धा आज मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. त्यानंतर अजितदादा गटाकडून धनंजय मुंडे अजितदादांचे निकटवर्ती आहेत, परंतु त्यांना मंत्रिपद मिळेल का या मोठा प्रश्न होता, कारण मध्यंतरीचं झालेलं आपल्या सगळ्यांना माहिती असेल हत्याकांड आणि त्यावरती घेतल्या जाणारी धनंजय मुंडेंची नावं आणि या सगळ्या गोष्टी घडल्या. त्याच्यानंतर त्यांचं मंत्रिपद बाजूला पडेल असं वाटत होतं, मात्र तसा कुठलाही परिणाम त्या गोष्टींचा झालेला नाहीये. धनंजय मुंडे अजितदादांचे निकटवर्ती आहेत आणि ते पुन्हा एकदा सिद्ध झालं आणि त्यांना त्यांनी परळी विधानसभा मतदारसंघातून ते येतात बीड जिल्ह्यातून आणि त्यांनी पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ आज या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये घेतलेली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्यांदा शपथ ज्यांनी घेतली ते म्हणजे नरहरी झिरवळ, दिंडोरी मतदारसंघातून ते येतात. एक प्रमुख आदिवासी चेहरा म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे नरहरी झिरवळ यांना सुद्धा यांच्या गळ्यात मंत्रिमंडळाची मंत्रिपदाची माळ आज पडलेली आहे. त्यानंतर दत्तात्रय भरणे, दत्तामामा भरणे त्यांच्या गळ्यामध्ये सुद्धा पहिल्यांदाच मंत्रिपदाची माळ पडलेली आहे. पुण्याच्या इंदापूर विधानसभा मतदारसंघातून ते येतात. इंदापूरची इलेक्शन म्हटल्यावर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे किती चुरशीची असते, किती संघर्षाची असते आणि या सगळ्या इलेक्शनमध्ये दादांनी तितक्याच खंबीरपणे दत्ता मामाला साथ दिली आणि मामाने सुद्धा दादांना साथ दिली आणि त्याचाच फायदा म्हणून की काय त्यांच्या गळ्यामध्ये ही मंत्रिपदाची माळ पडलेली आहे. त्यानंतर वाई विधानसभा मतदारसंघ सातारा जिल्हा येथून मकरंद पाटील यांच्या गळ्यामध्ये सुद्धा मंत्रिपदाची माळ पडलेली आहे. पहिल्यांदा ते मंत्री झालेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चार वेळा आमदार राहिलेले आहेत. मात्र दादांनी दिलेला शब्द तिथे पाळून दाखवला आणि मकरंद आबांच्या गळ्यामध्ये आज मंत्रिपदाची माळ, म्हणजे पुन्हा एक साताऱ्यामध्ये मंत्रिपद गेलेलं आहे तुम्हाला दिसतंय. त्यानंतर बाळासाहेब पाटील चाकूर अहमदपूर विधानसभा मतदारसंघातून ते येतात, लातूरमधून. तिथं पक्षवाढीसाठी ते सातत्याने काम करत आलेले आहेत आणि म्हणूनच शिंदेकडून सॉरी अजितदादांकडून इथं सुद्धा एक मंत्रिपद बाबासाहेब पाटलांना देण्यात आलेलं आहे. त्यानंतर ते पहिल्यांदाच मंत्रिपद त्यांना सुद्धा दिले. त्यानंतर इंद्र इंद्रनील नाईक पुसद मतदारसंघातून त्यांना सुद्धा मंत्रिपदाची संधी देण्यात आलेली आहे आणि मानसिंगराव माणिकराव कोकाटे सिन्नर विधानसभा मतदारसंघातून पाचव्यांदा निवडून आले. माणिकरावांच्या गळ्यामध्ये सुद्धा अजितदादांनी या मंत्रिपदाची माळ घातलेली आहे. एकंदर पाहिलं तर नरहरी झिरवळ असतील, दत्तामामा असतील, मकरंद आबा असतील, बाबासाहेब पाटील असतील, त्यानंतर इंद्रनील नाईक असतील, माणिकराव कोकाटे असतील, या सगळ्यांनी पहिल्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. आणि पत्ता कट झालेली माणसं तुम्हाला मगाशीच मी म्हटलं की छगन भुजबळ, धर्मराव बाबा आत्राम असतील, अनिल पाटील असतील, संजय बनसोडे असतील, दिलीप वळसे पाटील असतील, हे हे मुख्य चेहरे बाजूला सारून या सगळ्या बाकीच्या चेहऱ्यांना मंत्रिपदाच्या शपथा देण्यात आलेल्या आहेत. मग आता असं म्हणू शकतो का आपण की अडीच अडीच वर्षाचा जो काळ ठरलाय याच्यामध्ये येणाऱ्या अडीच वर्षामध्ये छगन भुजबळ, वळसे पाटील यांना संधी देण्यात येणार आहे म्हणून त्यांना थांबवलेलं आहे आणि बाकीच्यांना संधी दिलेली आहे. शिंदेंनी सुद्धा म्हणूनच असं केलंय का? मुनगंटीवारांना भाजपनं थांबवलं याचं कारण सुद्धा तसंच असेल का? हे सगळं येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळणार आहेच. मात्र आज एकंदर पाहिलं तर एकोणचाळीस मंत्र्यांनी मंत्रिपदाच्या शपथा घेतल्या. तीन मंत्र्यांनी अर्थात उपमुख्यमंत्री दोन आणि स्वतः फडणवीस यांनी काही दिवसांपूर्वी आपल्या सगळ्यांना माहिती असेल तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. एकंदर मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे. आता बघूयात नेमकं काय काय पुढं घटनात्मक नाट्य काय काय घडतं हे पाहावं लागेल. कारण सगळ्यात महत्त्वाचं तानाजी सावंत यांना मंत्रिपद न मिळाल्यामुळं ते ज्या बंगल्यामध्ये राहत होते, सॉरी ज्या हॉटेलमध्ये थांबले होते, मंत्रिमंडळ विस्तार चालू असतानाच तिकडं शपथा चालू असतानाच ते डायरेक्ट आपली बॅग भरून घरी निघून गेले होते. म्हणजे सांगायचं काय तर हे असं नाराजी नाट्य सुरू राहणार आहे. अनेक ठिकाणी नाराजीचे सूर येतील.
छगन भुजबळ आज त्या मेळाव्याला उपस्थित नव्हते, याचा अर्थ छगन भुजबळ बंडखोरी करणार आहेत का, काही आमदार फोडणार आहेत का, हे सगळं येणाऱ्या काळात बघावं लागणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय काय घडतंय येणाऱ्या काळात आम्ही सगळं तुमच्यापर्यंत अशाच पद्धतीनं पोहोचवत राहणार आहोतच. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरचे हे व्हिडिओ असेच पाहत राहा, इतरांपर्यंत पोहोचवत राहा आणि असंच प्रेम भरभरून आजपर्यंत दिलंय ते असंच पुढेही देत राहा. shabdvede channel subscribe करायचं बाकी असेल तर त्याआधी सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा. Thank you so much.